मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदेंना निवडणुकांपूर्वीच मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. राज्यात लवकरच राज्यसभा, लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. निवडणुकीच्या पूर्वी अनेक पक्षांना गळती लागलेल्या पाहायला मिळत आहेत. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसला आहे. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये वाघाची शिकार करून त्यांचे तुकडे गळ्यात घालण्याच्या दाव्यानंतर काही दिवसांनी राज्याच्या वन विभागाने शनिवारी सामान खरेदीचे आदेश दिल्याने एका अधिकाऱ्याने सांगितले. अशातच आता त्यांच्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. वाघाचे दात फॉरेन्सिक ओळखीसाठी पाठवले आहेत, त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल असे या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील लष्करातील या आमदाराने नुकताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करून दावा केला होता की त्यांनी वाघाची शिकार केली. व्हिडिओची दखल घेत वन विभागाने कारवाई सुरू करत वाघाचे दात जप्त केले आहेत. बुलढाणा परिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांनी सांगितले की आमदाराविरुद्ध वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर नुसार गुन्हा दाखल केला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद.